देशाला मोठ्या आदोलनाची गरज, sanyukt Kisan मोर्चाचे नेते राकेश टिकैत. सरकार म्हणते स्वामीनाथन आयोग लागू करू पण करीत नाही. ऊर्जेचे खाजगीकरण, खते मिळत नाहीत असे अनेक मुद्दे आज कास्तकारांच्या संदर्भात आहेत. अशा मुद्द्यांच्या निराकरणासाठी एकसंघ होणे ही काळाची गरज असल्याचे sanyukt Kisan मोर्चाचे नेते राकेश टिकैत यांनी म्हटले. ते पुढे म्हणाले की, सरकार शेतकऱ्यांना संपविण्याचा मार्गावर असून कॉर्पोरेट घराण्याच्या इशाऱ्यावर कार्य करीत आहे. मात्र sanyukt Kisan मोर्चाच्या वतीने तेरा महिने चाललेल्या शेतकरी आंदोलनामुळेच एमएसपीच्या तीन मागण्या पूर्ण होऊ शकल्या असून अजून असे रणशिंग फुंकले जाणार आहे. म्हणून आपल्या न्यायहक्कासाठी देशभरातील शेतकऱ्यांनी एकसंघ होण्याचे आवाहन sanyukt Kisan मोर्चाचे नेते राकेश टिकैत यांनी केले. रामदासपेठ येथील मराठा मंडळाच्या स्वर्गवासी नामदेवराव पोहरे सभागृहात Kisan ब्रिगेडच्या वतीने शेतकरी लुटवापसी सभा संपन्न झाली. यात टिकेत मार्गदर्शन करीत होते. ज्येष्ठ कॉम्रेड अशोक ढवळे यांच्या अध्यक्षतेत झालेल्या या संवाद सभेत Kisan ब्रिगेडचे संस्थापक व ज्येष्ठ शेतकरी नेते व संयोजक प्रकाश पोहरे, प्रहार नेते बच्चूभाऊ कडू, रविकांत तुपकर, विश्वास उटगी, Ajit navle, पुरुषोत्तम खेडेकर, अजय भगत, कोटेश्वरराव, विजय कृष्णन, प्रशांत गावंडे, ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ, गुरुमित सिंह, रवींदर सिंह, रुपाली पाटील, प्रदीप देशमुख आदी उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवर व शेतकरी नेत्यांचा Kisan ब्रिगेडच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक Kisan ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम गावंडे यांनी करून या sanyukt Kisan मोर्चाची भूमिका मांडली. यावेळी देशभरातून आलेल्या कास्तकार नेत्यांनी केंद्र सरकारच्या कृषी धोरणावर कडाडून हल्ले चढवीत आगामी रणनीतीची माहिती सादर केली. यावेळी ज्येष्ठ शेतकरी नेते विजय कृष्णन यांनी आपले मनोगत सादर केले. ते म्हणाले, Vidarbha तील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आम्ही भेटलो. Vidarbha तील शेतकऱ्यांचे संकट अद्यापही कायम आहे. देशात मोदी सत्तेवर येताना कृषी क्षेत्राच्या कालबद्ध विकासासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करून कृषी व शेतकऱ्यांना विकसित करण्याचा प्रयत्न करू असे सांगण्यात आले होते. मात्र या काळात तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. हे मोदी सरकारच्या अपयशाचे मोठे कारण असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशांत गावंडे म्हणाले की, नरेंद्र मोदी यांचे केंद्र सरकारने मोझंबिकची डाळ आयात करून येथील शेतकऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडत आहे. राज्याचे फडणवीस सरकार हे फसनवीस सरकार असून शेतीच्या नापिकीतून अनेक गंभीर सामाजिक प्रश्न निर्माण झाले आहेत. शेती हा मुख्य प्रश्न झाला पाहिजे. शेतकऱ्यांची ही गुंतवणूक व्हायला पाहिजे. kapus गिरणीपेक्षा कापसाला जास्त भाव मिळाला पाहिजे याचा विचार करण्याची आज गरज आहे. जगात केवळ भारतातच बावन्न प्रकारचे पिके घेतल्या जातात, म्हणून कृषी क्षेत्राला आता सावरण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगून दोन ऑक्टोबर रोजी soybean ला भाव मिळाला पाहिजे यासाठी सकाळी अकरा वाजता आंदोलन आयोजित करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
तसेच कृषी क्रांती मुस्लिम, दलित, अल्पसंख्याक समाजाची टक्केवारी ही वाढली पाहिजे यावरही Kisan मोर्चाने लक्ष दिले पाहिजे. ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ यांनी शेतकरी व कृषी क्षेत्राच्या भकासपणावर कटाक्ष टाकला. ते म्हणाले, पन्नास वर्षांपूर्वी Vidarbha तील शेतकऱ्यांची परिस्थिती काय होती याचा विचार झाला पाहिजे. त्यावेळी कापसाच्या एका क्विंटलमध्ये एक तोळा सोने आपण खरेदी करू शकत होतो. आजची परिस्थिती फार विदारक आहे. आज सोन्याला एक लाख तेरा हजार रुपये भाव असून यात अठरा क्विंटल कापूस विकावा लागणार आहे. Vidarbha त तीन लाख पालक पैसा अभावी आपल्या अपत्याचे लग्न न करत असल्याचे विदारक उदाहरण त्यांनी यावेळी सादर केले. अशोक ढवळे यांनीही आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करीत sanyukt Kisan मोर्चाच्या या संवाद सभेची व लूट वापसीची माहिती दिली. देशातील कास्तकार आता पेटला असून तो आपल्या हक्क व अधिकाराचे रक्षण केल्याशिवाय राहणार नसल्याचे त्यांनी सांगितले. विश्वास उटगी यांनी माझ्या कृषी मालाचा दर मी ठरवेल ही गोष्ट म्हणण्याची आज पाळी आली असून ही कृती कास्तकारांनी मोठ्या प्रमाणात अंमलात आणावी तरच सरकारला मोठी जरब बसणार आहे. या देशात शेतकऱ्यांच्या पिकाच्या भावाच्या संदर्भात मोठी लूट करण्यात आली आहे. खाजगीकरणाला प्रोत्साहन हे सरकारचे धोरण आहे. बँकांची सोळा लाख कोटी रुपयांची कर्ज मोदी सरकारने माफ करून उद्योगपतींचे भले केले आहे. अशा व्यवस्थेत सातबारा कसा कोरा होणार असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. नवले यांनी कृषी व कास्तकार क्रांतीच्या नवनिर्मितीसाठी देशभरातील संबंध शेतकरी नेत्यांनी आपसातील मतभेद विसरून एक साथ व एक संघ होणे आता काळाची गरज झाली आहे. पुरवठा वाढला की भाव कोसळतो हे तत्व असून सरकारनेच या संदर्भात षडयंत्र सुरू केले. शेतकऱ्यांच्या बाबतीतही हेच घडत असल्याचे त्यांनी सांगितले. पंजाब येथील शेतकरी नेते गुरुमीत सिंग यांनी कृषी आंदोलनात पंजाबची कशी सक्रिय भूमिका होती याचा आलेख मांडला. दिल्लीतील ट्रॅक्टर आंदोलनात पंजाबच्या शेतकऱ्यांच्या मोठी भूमिका होती. पंजाबच्या शेतकऱ्यांना ही प्रेरणा गुरु गुरु गोविंद यांच्यापासून मिळाली आहे. म्हणून आपल्या न्यायहक्कासाठी शेतकऱ्यांनी लढाऊ पद्धतीने लढले पाहिजे अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली. पटियाला येथील शेतकरी नेते व sanyukt Kisan मोर्चाचे सेवाधारी रविंदर सिंग यांनी कृषी क्षेत्राच्या विकासावर आपले मत व्यक्त केले. भारत हा ग्रामीण भागात बसलेला देश असून यातील सत्तर टक्के भाग हा कृषी विश्वाने व्यापलेला आहे. यात शेतकऱ्यांची कृषी लूट सरकारच्या माध्यमातून जोमाने सुरू असून यात दोष कुणाचा हेही शोधले पाहिजे. सरकारने कॉर्पोरेट घरांना फायदा देऊन शेतीला आजारी केले आहे. जेथे कापूस उगवत होता तेथे आता धानाची शेती केल्या जात आहे. विषारी खतामुळे असे समीकरण निर्माण होत आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांना लढावे लागेल.
कि अगर सरकार की जो पॉलिसी है और इन्होंने इनके मंत्रियों ने पहले बोला भी था कि खेती से हमको करीब चालीस परसेंट लोगों को और हटाना पड़ेगा। अभी जैसे सड़सठ पैंसठ परसेंट लोग खेती पे है गांव में, इन्होंने कहा कि इसको हमको चालीस परसेंट से भी नीचे जाना पड़ेगा। तो चालीस से मतलब नीचे जाकर ये है कि ये यहाँ से करीब करीब चालीस करोड़ लोगों को खेती से हटाएंगे। ये इनकी पॉलिसी चली हुई है। ये चाहते हैं कि किसान की ज़मीन, किसान ज़मीन बेचे, खेत को छोड़ दे, कृषि को छोड़ दे। जब ये फसलों के दाम नहीं दे रहे, किसान नुकसान में है, उसकी ज़मीन के भाव बढ़ रहे हैं, लेकिन फसलों के भाव उसके नीचे जा रहे हैं। ज़मीन बेच के तो वो अमीर हो सकता है, फसल बेच कर गरीब हो रहा है। यही हमारा आंदोलन है। यही हमने किसानों को बताया कि सरकार आपकी ज़मीन छीनना चाहती है।
किसानों के समर्थन में अगले टाइम में Vidarbha में बड़ा आंदोलन होने आपने बोला है, कब होगा क्या?
देखो, यहाँ पे ये बड़ी ठीक बात है कि यहाँ जो कि हमको जानकारी नहीं थी कि हमें ये भी था कि किसान की ज़मीन यहाँ नीलाम हो रही होगी, लेकिन यहाँ ठीक है कि किसान की ज़मीन नीलाम नहीं हो रही कर्जे में, तो ये ठीक है। हमने ये कहा कि किसान की अगर कहीं ज़मीन नीलाम होती होगी तो आप हमको बताओ। और अगला मूवमेंट वैचारिक आंदोलन देश और दुनिया में चला हुआ है, सबके विचार में आया ना। यहाँ पे जब हम तीन दिन हमको हो गए अभी यहाँ पे, कल यहाँ रहे आज रहे, तो लोग किसान के इशू पर लोग इकट्ठा है। सरकार किसान का नाम लेती है, देश के प्रधानमंत्री या मुख्यमंत्री कहीं पे भी जाएंगे तो किसान का नाम लेंगे, तो ये आंदोलन का हिस्सा है। जैसे दिल्ली के आंदोलन से कहते हैं कि क्या मिल गया, दिल्ली के आंदोलन से ये मिल गया कि किसान शब्द सरकार की डिक्शनरी में आ गया। वे कोई बात करेंगे, स्पीच देंगे तो किसान का नाम जरूर लेंगे। तो ये आंदोलन का ही तो हिस्सा है। और आगे भी कहीं जरूरत होगी, आंदोलन जब जहाँ क्षेत्र में किसी भी जगह होगा तो लोग इतने मजबूत कर देंगे कि आंदोलन ये नहीं कि पर्टिकुलर एक जगह मूवमेंट चलेगा। आंदोलन तो छोटा इशू हो तो छोटा मूवमेंट, बड़ा इशू हो तो बड़ा मूवमेंट, ये हमारे कंटिन्यू चल रहे हैं।
M K digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा M K digital news Maharashtra चॅनलला.